म्हणजे तुम्हाला मध्ये धरीत नाही आम्ही तुम्हाला मोकळ फ्रेश होतो पण तुम्ही मुख्य म्हणजे नाही मोठा नाही ते विषय वेगळा आहे तुम्हाला आम्ही याच्यात मध्ये धरीत बी बस कारण हे काय लाईव्ह चाललंय सगळ्या मीडिया धरीत बी नाही आम्ही तुम्हाला पण तुम्ही मुख्य म्हणजे फोन करून तो हे तर विचारा की तुम्ही लागू करणार तुम्ही आहेत का ते समितीकडून घेऊन नाही मला बोलायचं पन् तुम्हीच बोला तुम्ही सांगा त्यांना फोन करून घेऊ विषय आता की आपल्या शिंदे समिती कड गॅजेट आहे ते नोंद आहेत सरकारी तिने हे गॅजेट ते लागू करणार आहेत का शुभ समिती झाल्यावर तसं मग शब्द द्यायला हे नाही हे नाही शिंदे समितीकडे आहे मग ते मला माहितीये ना यार बोला आम्हाला बरोबर चालेल अवा हे पण बघा हाय आता दोन दिवसात केव्हा माहिती झालं का हो घेणार आहे आबर बरोबर काल माई झालं तुम्हाला चोर मी <laughs> काय म्हणतोय तुम्हाला आता गॅजेट रात्री सापड म्हणून शिंदे सी लागू का, करना? ना वा का वा करना, <मंतों> बोला ना मग वेळ आहे तो कलेक्टर आला मी हे सगळं दिशा ठरवून टाकणार मग परत ते काय चालू बोल तुम्हाला त्याला काय बोलायचं खरं बोलायचं का नाही म्हणते नाही का म्हणते ना आम्ही तीन दिवस झाले त्याला मग सांगावं देणार आहेत का नाही आम्ही जायच सांगतो यात काय अडकेच्या तुम्हाला पकडित नाही तुम्हाला तोंड्र पुढून येत नाही काय त्याचा उपयोग नाही सगळ्या सोयऱ्याच्या अंमलबजावणी बदल तर तुमची स्पष्ट भूमिका कळालेली आम्हाला एक दोन महिने तुम्हाला लागते म्हणून काय काय जे लागते तुम्हाला ते कळालेली त्यामुळं ठीक आहे चला ठीक आहे ठीक आहे ते सगळ्या सोयऱ्याचे आता आम्ही ऐकायला तयार चला जाऊ द्या कारण ते त्यांनी हे आलेले आहेत ना हरकती पण ठीक आहे पण हे आहेत ना हे काय ऑब्जेक्शनचा विषय नाही हो esi mbinee ke geno nistoki tre mo. Beranbe ha me ha luka mo. Kargo. Bar löp biwa. Ke agrami bon Porteta. Telefaso amke sOK. Il'. Elgwa. Ne an passage ne lu kukapo aman一起 gerewa do government

బస్సు బా ఉచి దాని